हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड कट ऑफ विषयी सुद्धा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट्स आपण पाहणार आहोत. तर बघा, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस जिल्हा न्यायालय भरती आजचा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो तो शिपाई आणि लिपिक या पदासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, आता बघा तुमची जी प्रोसेस कशा प्रकारे सुरू आहे जिल्हा न्यायालय भरतीची ती समजून घ्या. तर बघा, फर्स्ट रिस्पॉन्स शीट सर्वांनी चेक केली आहे. दोन मार्च ते चार मार्च या कालावधीपर्यंत मित्रांनो तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे होते. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी ज्या ज्या प्रश्नावरती तुम्हाला डाऊट होता त्या त्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आता ती लिंक मित्रांनो बंद झालेली आहे. ठीक आहे, आता बघा अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन पंधरा ते वीस मार्च पर्यंत होण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो आता अंतिम रिस्पॉन्स शीट किंवा म्हणा सेकंड जी रिस्पॉन्स शीट येणार आहे तर ती मित्रांनो पंधरा मार्च ते वीस मार्च या कालावधीमध्ये कधी सुद्धा येऊ शकते. आज तारीख आहे मित्रांनो पंधरा मार्च, आज आपण व्हिडिओ बनवतोय. तर आजपासून येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत सुद्धा येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो तुमची नॉर्मलायझेशनची यादी होणार आहे. आपण तुमची प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघा, विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये खूप कमी मार्क मिळालेले आहेत. बारा, चौदा, सोळा, अठरा याच प्रकारे मार्क मिळालेले आहेत. पंधरा ते वीस या रेंजमध्ये सर्वांना मार्क आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता नेक्स्ट समजून घ्या, सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे कट ऑफ या ठिकाणी खूप खाली येण्याची शक्यता आहे. तर आता लिपिक पदाचं समजून घ्या. तर लिपिक परीक्षक परीक्षेत विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. अठरा ते बावीस या रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचा पॉइंट, एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. कॅटेगरीनुसार कट ऑफ खूप कमी लागण्याची शक्यता आहे. तर बघा जवळपास मित्रांनो चाळीस हजार विद्यार्थ्यांची निवड होणार आहे, कारण की एकाच सात विद्यार्थी घेतले जाणार आहेत. पाच हजार सातशे प्लस वॅकन्सी आहेत आणि चाळीस हजार विद्यार्थ्यांची निवड होणार आहे मित्रांनो, घेतले जाणार आहे सेकंड स्टेपसाठी. या व्हिडिओमध्ये आणि ही जी मी आता इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर केली याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.